अभियांत्रिकीच्या पहिल्या फेरीत विद्यार्थ्यांनी प्रवेशाकडे फिरवली पाठ.
या बातमीचे प्रायोजक
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
आधुनिक तंत्रज्ञानाचे युग ओळखून अनेक विद्यार्थी आणि पालक तंत्रशिक्षण घेण्यास प्राधान्य देतात. मात्र प्रत्यक्षात मात्र बीई आणि बीटेक प्रवेशाच्या पहिल्या फेरीतील प्रवेशाची आकडेवारी पाहता वेगळेच चित्र असल्याचे दिसून येत आहे. राज्यात पहिल्या फेरीमध्ये 1,44,776 विद्यार्थ्यांना महाविद्यालय जाहीर झाले असतानाही केवळ 22.54% विद्यार्थ्यांनीच प्रवेश निश्चित केला आहे. Maharashtra राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता राज्यातील शासकीय अनुदानित, विद्यापीठ व्यवस्थापित संस्था, विद्यापीठांतर्गत विभाग, विना अनुदानित खासगी व्यावसायिक शिक्षण संस्थांमध्ये प्रथम वर्ष अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेत आतापर्यंत 2,17,330 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. त्यातील 1,99,748 विद्यार्थ्यांनी पहिल्या फेरीसाठी महाविद्यालयांचा पसंतीक्रम देऊन अर्ज निश्चित केला आहे. सीईटी कक्षाच्या वेळापत्रकानुसार पहिल्या फेरीची गुणवत्ता यादी शुक्रवारी जाहीर झाली. या फेरीत अल्प प्रतिसाद मिळाल्याने प्रवेशासाठी सोमवारपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तरीही सोमवारी सायंकाळपर्यंत केवळ 32,635 विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केला आहे.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.